नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बारा एप्रिल दोन हजार पंचवीस याच दिवशी आहे हनुमान जयंती. हनुमान जयंती आहे आणि तो हनुमान जयंती आपल्याला कसं साजरा करायचा आहे, नेमके हनुमान कोण आहेत, हनुमानचा विचार आला तर आपल्याला रामांची आठवण येते, कारण राम भक्त होते हनुमान. हनुमान म्हणजे इतर कोणी नाही तर भगवान शिवांचा तो एक अवतार आहे. भगवान शिव जे भगवान शंकर आहे त्यांचाच एक अवतार आहे. म्हणजे भगवान शंकरमध्ये जेवढी पॉवर होती, भगवान शंकरमध्ये जेवढी ताकद आहे तेवढंच ते ताकद आहे आपले हनुमानमध्ये पण आहे. म्हणजे पूर्ण महारुद्र, भगवान शंकरचा जो रुद्र अवतार आहे, महारुद्र, असे अकरा महारुद्र मिळून जेवढी ताकद असते तेवढा एक हनुमानकडे आहे. हनुमान म्हणजे जे चतुर होते, जे बलशाली होते, है ना, त्यांची बुद्धी होती, तीक्ष्ण बुद्धीवाले होते ते, त्यांची विचार खूप, युक्ती खूप करायचे ते, खूप चॅप्टर होते ज्याला म्हणलं जातं, खूप बुद्धिशाली होते, खूप शक्तिशाली होते, खूप भक्तिशाली पण होते, कारण राम भक्त आहेत आणि त्यांची भक्ती जेव्हा त्यांनी छाती पाडून दाखवली, त्यांच्या हृदयामध्ये राम आणि सीता यांची प्रतिमा तुम्हाला दिसणार, तर एवढी मोठे भक्त होते ते, म्हणजे सर्व गुण संपन्न ते होते. तर असे हनुमान जयंती यांचा जन्म बारा एप्रिल, बारा एप्रिल म्हणजे तारखेप्रमाणे नव्हते आधी, एक एप्रिल दोन एप्रिल अशा प्रकारे नव्हते ते. ते जसे आपले रामनवमी आहे आता, तर राम भगवान रामांचा जन्म कसा झाला होता, चैत्र महिन्यातला शुक्ल पक्षच्या नवमीला. शुक्ल माघ फाल्गुन हे जे जे मराठी महिने असतात त्याचे शुक्ल शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष, पंधरा दिवस शुक्ल पक्ष असतो, पंधरा दिवस कृष्ण पक्ष असतो. या प्रकारे आधीच्या काळामध्ये असं लक्षात ठेवायचे की चैत्र महिन्यातला शुक्ल पक्षच्या नवमीला राम जन्माला आले होते, म्हणून त्याला रामनवमी असं म्हणलं जातं. त्याचप्रकारे भगवान हनुमान जे आहे त्यांची सुद्धा जयंती आहे. तर यावर्षी तो बारा एप्रिलला आलेली आहे. बारा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी हनुमान जयंती आहे. तर हनुमान जयंती सगळ्यांना असं या ब्रह्मांडामध्ये असं कोणीच नाही आहे ज्याला असं वाटतं की आपण मंद राहावं, आपण आपली बुद्धी तीक्ष्ण व्हायला, असं कोणाला वाटतं का? नाही वाटत. कोणाला वाटतं का काही का की आपण वीक असायला पाहिजे, आपण कमजोर असायला पाहिजे? नाही. तर प्रत्येकाला आपल्याला जे जे हनुमानांचे गुण आहेत ते प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याकडेही ते गुण असायला पाहिजे. आपण ही भगवान जे हनुमान आहे त्यांच्यासारखे बलशाली असायला पाहिजे, हनुमानसारखे तीक्ष्ण बुद्धी असायला पाहिजे, हनुमानसारखे आपले भावभक्ती असायला पाहिजे, प्रत्येकाला असं वाटतं. तर या दिवशी नेमकं आपल्याला हनुमान जयंती आपण त्या त्या सणासुदीला, जसं गुढीपाडवा आहे तर त्या दिवशी आपण गुढीपाडवा करतो, साजरा करतो. दिवाळी आहे तर दिवाळी साजरा करतो.
किंवा एक जसं आता रामनवमी आहे तर रामनवमी जे सहा एप्रिलला आहे तर त्या दिवशी भगवान रामांचे जे काही किरण असतात, जे त्यांचे पावर असतात ते पृथ्वी तलावरती खूप जास्त प्रमाणामध्ये कार्य करत असते. पूर्ण ब्रह्मांडामध्ये जे तरंग वाहतात ना, जे व्हायब्रेशन्स असतात, जे पॉवर असते वातावरणामध्ये, ते देवांचं त्या त्या देवांचे जे आहे, जसं मच्छिंद्रनाथ पुण्यतिथी येणार आहे, असं प्रत्येक देवांचे पुण्यतिथी असतात किंवा देवांचे सण वगैरे असतात जे आपलं, तर त्या त्या टाईममध्ये त्या त्या दिवशी जसं आता रामनवमी आहे तर भगवान रामांचा काही ना काही अंश, त्यांचा काही ना काही प्रकाश, त्यांचं तेज, त्यांची व्हायब्रेशन्स जे आहे पृथ्वी तलावर तीनशे पासष्ट तीनशे चौसष्ट जे दिवस असतात त्यापेक्षा तो एक दिवस खूप जास्त प्रमाणामध्ये या ब्रह्मांडामध्ये फिरत असतं. आणि त्यावेळेला जर आपण त्यांची उपासना केली, त्यांची प्रार्थना केली, त्यांची सेवा केली, राईट, तर त्यावेळेला काय होतो की ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्यावरती ते आशीर्वाद टाकत असतात. म्हणून म्हणलं जातं की रामनवमी आहे तर रामाची सेवा करा, हनुमान जयंती आहे तर हनुमानची सेवा करा, गुढीपाडवा जसा एखादा सण आहे तर त्या दिवशी ते सणवार जे आहे ते आपण साजरा करायला म्हणूनच सांगितलं जातं. त्याचप्रकारे हनुमान जे आहे त्यांचे पण व्हायब्रेशन्स बारा तारखेला या ब्रह्मांडामध्ये जास्त तरंग असतील, व्हायब्रेशन्स असतील, तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळायला हवं. त्यांचा आशीर्वाद मिळाला तर आपल्याला बुद्धी मिळणार आहे, बल मिळणार आहे, आपण ही चप चपळ चपळ ज्याला म्हणतात, कारण ते युक्ती करायचे खूप जास्त, खूप हुशार होते ते, चंचल बुद्धी होती त्यांची. त्यांच्यासारखं आपल्याला व्हायचं असेल तर त्यांची सेवा करायला हवी. तर नेमकं आपल्याला कोणती सेवा करायची आहे? हनुमान जे आहे ते ब्रह्मचारी होते, ते रामभक्त होते. तर रामभक्त म्हणजे जर शिष्याला प्रसन्न करायचं आहे तर त्यांचे जे गुरु आहेत, भगवान राम आहेत, त्यांची सेवा नक्कीच करा तुम्ही, जेणेकरून जे शिष्य आहे ते ऑटोमॅटिकली प्रसन्न होतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य की हनुमान जयंतीला रामरक्षा वाचणं हा चुकू नका, कारण भगवान राम त्यांचे आवडते गुरु होते आणि ते त्यांना किती जीव लावायचे हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे रामरक्षा आपल्याला करायचं आहे त्या दिवशी. रामरक्षा शक्य झालं तर अकरा वेळा रामरक्षा म्हणा, अकरा वेळा मारुती स्तोत्र म्हणा तुम्ही, एक वेळा एक वेळा पंचमुखी हनुमान स्तोत्र म्हणा, एक वेळा वडवानल स्तोत्र म्हणा, रामरक्षा म्हणा. या सगळ्या से संख्या ते आहे तुम्ही मल्टिप्लाय करू शकता. एखादा रामभक्त आहे, एखादं हनुमान भक्त आहे तर त्यांनी ह्या मल्टिप्लाय करू शकता. तुम्हाला अकराही केलं तरी अतिउत्तम आहे, कारण जेवढी सेवा आपण जास्तीत जास्त करणार आहे तेवढं तेवढी पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी जे आहे ते वाढणार आहे. तर अकरा वेळा मारुती स्तोत्र, अकरा वेळा रामरक्षा, अकरा वेळा वडवानल स्तोत्र आणि अकरा वेळा पंचमुखी हनुमान स्तोत्र असं तुम्ही म्हणू शकता. बजरंग बाण जे आहे त्याचा सुद्धा तुम्ही पाठ करू शकता. म्हणजे नेमकं सांगायला जर गेलं तर या दिवशी हनुमान यांच्याशी रिलेटेड आणि भगवान राम यांच्याशी रिलेटेड जे सेवा तुम्हाला आवडतं, जे सेवा तुम्ही करू शकता ते सर्व सेवा तुम्ही करू शकता, जेणेकरून भगवान हनुमान आणि राम दोघे पण आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. तर सहा तारखेला भगवान राम यांनी रामनवमी आहे आणि तेच बारा तारखेला सहा दिवसानंतर हनुमान जयंती म्हणजे भगवान हनुमान यांचा जन्म झाला होता. हनुमान म्हणजे त्यांच्यामध्ये किती ताकद आहे ते आपण माहिती आहे. महारुद्र म्हणजे भगवान शंकरचा जो रुद्र अवतार आहे तशी अकरा रुद्र मिळून एक हनुमान होतात, एवढी शक्ती त्यांच्यामध्ये होती. तर अशीच प्रकारची शक्ती तुमच्यासुद्धा अंगी यावे म्हणून या दिवशी या सेवा करायला अजिबात विसरू नका. या सेवा केल्यानंतर तुम्ही शक्य झालं तर घरी करा आणि तुमच्या परिसरामध्ये तुम्ही जिकडे राहता तिकडे आजूबाजूला एखादा हनुमानाचं मंदिर असेल, मारुतीचं मंदिर असेल तर तिकडे जाऊनसुद्धा तुम्ही या सेवा करू शकता. तिकडे मंदिरात सेवा करा किंवा घरात तुम्ही सेवा केलं तरी चालणार आहे. आणि तिकडे गेल्यानंतर त्यांचा मान सन्मान करा. आता तिकडे गेलं तर तुम्ही काय करणार, त्या दिवशी त्यांच्यासाठी नारळ, बुंदीचा प्रसाद ते घेऊ शकता आणि त्यासोबतच सेंदूर तुम्ही घेऊन जाऊ शकता. नारळ, फूल, हार या सगळ्या गोष्टी घेऊन त्यांचा मान सन्मान करू शकता. बुंदीचा प्रसाद, पेढ्याचा प्रसाद घेऊन जाऊन तिकडे तुम्ही चार लोकांमध्ये तो प्रसाद वाटप करू शकता. नक्की करा, खूप मनाला शांती मिळणार आहे आणि त्यांचे जे व्हायब्रेशन्स आहेत, त्यांचा आशीर्वाद आहे तुम्हाला मिळणार आहे, नक्कीच मिळणार आहे. तर या प्रकारची सेवा तुम्ही या दिवशी नक्की करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.